नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळ आणि पाणी टंचाई निवारणासाठी कायमस्वरूपी योजनांवर पंतप्रधानांचा भर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या इराण दौऱ्यावर. अमेरिकेने पाकिस्तानमध्ये केलेल्या कारवाईत तालिबानचा मुल्ला मनसूर ठार झाल्याची शक्यता. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी अनुराग ठाकूर यांची बिनविरोध निवड, तर सचिवपदी अजय शिर्के. आणि रोनू चक्रीवादळाचं बांगलादेशमध्ये थैमान, 24 जण मृत्युमुखी. नमस्कार. बातम्या विस्ताराने. देशाच्या अनेक भागातला दुष्काळ आणि पाणी टंचाई निवारणासाठी कायमस्वरूपी उपाययोजनांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भर दिला आहे. आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या मन की बात या कार्यक्रमाच्या 20व्या भागात ते आज बोलत होते. पर ड्रॉप मोर क्रॉप, सूक्ष्म आणि ठिबक सिंचन तसंच पाण्याच्या पारंपरिक स्रोतांचा पुरेपूर वापर करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं, असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
अब तो खुशी की बात है कि कई राज्यों में हमारे गन्ने के किसान भी माइक्रो इरिगेशन का उपयोग कर रहे हैं, कोई ड्रिप इरिगेशन का उपयोग कर रहा है, कोई स्प्रिंकलर का कर रहा है। मैं इन राज्यों के साथ बैठा तो कुछ राज्यों ने पैडी के लिए भी राइस की जो खेती करते हैं उन्होंने भी सफलतापूर्वक ड्रिप इरिगेशन का प्रयोग किया है और उसके कारण उनकी पैदावार भी ज़्यादा हुई, पानी भी बचा और मजदूरी भी कम हुई। इन राज्यों से मैंने जब सुना तो बहुत से राज्य ऐसे हैं कि जिन्होंने बहुत बड़े बड़े टारगेट लिए हैं, खास करके महाराष्ट्र, आंध्र और गुजरात, 3 राज्यों ने ड्रिप इरिगेशन में बहुत बड़ा काम किया है और उनकी तो कोशिश है कि हर वर्ष 2-2, 3-3 लाख हेक्टेयर माइक्रो इरिगेशन में जुड़ते जाएं। ये अभियान अगर सभी राज्यों में चल पड़ा तो खेती को भी बहुत लाभ होगा, पानी का भी संचय होगा। महाराष्ट्र ने जो जन आंदोलन खड़ा किया है उसमें लोग पसीना भी बहा रहे हैं, पैसे भी दे रहे हैं। जलयुक्त शिविर अभियान, सचमुच में ये आंदोलन महाराष्ट्र को भविष्य के संकट से बचाने के लिए बहुत काम आएगा, ऐसा मैं अनुभव करता हूँ।
जलसंवर्धनात प्रभावी नियोजन आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर भर देताना त्यांनी या प्रयत्नात जनतेचा सहभाग हा यशाचा पाया ठरेल असं मत व्यक्त केलं. पंतप्रधानांचा मन की बात हा कार्यक्रम ऐकल्यानंतर जनतेने व्यक्त केलेल्या या काही प्रतिक्रिया.
आज प्रधानमंत्र्यांनी जे काय स्कीम किंवा पाण्याची योजना केल्या त्या आम्हाला खूप आवडल्या, त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही धन्यवाद करतो. पाणी पहिली गोष्ट म्हणजे सर्वांनी बचत केली पाहिजे पाण्याची, कारण की पाण्यामुळे सर्वांना प्रॉब्लेम होतो. काही लोकांना पाणी प्यायला भेटत नाही आहे किंवा काही खेडेगावामध्ये खूप पाण्याचे प्रॉब्लेम चालू आहेत. तर मोदी सरकारने जे लातूर आणि काही ठिकाणी भरपूर ठिकाणी पाणी ट्रेननी जे पोचवलं आहे ते खूप चांगलं काम केलं आहे.
21 जूनला योगा दिवस आहे. योगा दिवसला आम्हाला कसं करायचे, योगा सर्वांना शिकवायचे आणि शिकून हे परंपरामध्ये हे लावायचे. म्हणजे योगासाठी केलं आहे, कॅशलेस सोसायटीसाठी आणि स्टुडंटसाठी बोलले आहे त्यांनी की कोणी कमी मार्क्स म्हणजे कोणाला भेटलं आहे तर असं म्हणजे काळजी करायचे नाही. जलयुक्त म्हणजे जे हे तुम्हाला पाणी वगैरे हे वाचवायचे आणि त्याचा संचय करायचे असं सांगितलं आहे त्यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या इराण दौऱ्यावर जात आहेत. द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याबरोबरच पायाभूत सुविधा, ऊर्जा भागीदारी अशा विविध मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला खोमेनी, राष्ट्राध्यक्ष हसन रोहानी यांचीही भेट घेणार आहेत. तसंच इराणमधील चौबहार बंदर विकसित करण्याबाबत उद्या भारत, इराण आणि अफगाणिस्तान दरम्यान करारही होणार आहे. याशिवाय पंतप्रधानांच्या हस्ते 2 दिवसांच्या भारत इराण परिषदेचं उद्घाटनही होणार आहे. अफगाणिस्तान सीमेला लागून असलेल्या पश्चिम पाकिस्तानातल्या दुर्गम भागात अमेरिकी हवाई हल्ल्यात तालिबानचा नेता मुल्ला मनसूर ठार झाला असल्याची शक्यता अमेरिकी अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या हवाई हल्ल्याला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी मंजुरी दिली होती. मुल्ला मनसूर हा तालिबान संघटनेचा दुसऱ्या क्रमांकाचा नेता समजला जातो. स्थानिक वेळेनुसार सकाळी 6च्या दरम्यान अहमद वाल या गावाजवळ एका वाहनावर ड्रोनच्या मदतीने काल हा हल्ला करण्यात आला असं सूत्रांनी सांगितलं. मुल्ला उमरच्या मृत्यूनंतर मनसूरकडे तालिबान संघटनेची सूत्र होती आणि अफगाणिस्तानातल्या विविध दहशतवादी हल्ल्यांमागे त्याचा हात होता.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आजपासून जपान आणि व्हिएतनामच्या ऐतिहासिक दौऱ्यावर रवाना झाले आहेत. या दौऱ्यात ते दुसऱ्या जागतिक महायुद्धात अमेरिकेने केलेल्या अणुहल्ल्याचा बळी ठरलेल्या हिरोशिमा शहराला भेट देणार आहेत. हिरोशिमाला भेट देणारे ओबामा हे अमेरिकेचे पहिले विद्यमान राष्ट्राध्यक्ष आहेत. जपान दौऱ्यात ते G7 परिषदेला उपस्थित राहणार आहेत. राज्यातल्या दुष्काळाबाबत सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत दुष्काळी स्थिती हाताळण्यात सरकार अपयशी ठरल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाची पाहणी करण्यासाठी ते आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. दुष्काळावर उपाययोजना करण्याचं सोडून सरकार राजकीय विषयांवर चर्चा करत आहे. नागरिकांना पाण्याचे पुरेसे टँकर न दिल्याने ग्रामीण भागात भीषण स्थिती निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलं. विखे पाटील यांनी आज सकाळी दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या आचेगाव, वळसंग, मंद्रुप या गावातल्या दुष्काळी स्थितीची पाहणी केली. साखरेच्या सध्याच्या भावात वाढ होत राहिली तर साखरेवरील आयात शुल्क कमी करण्याचा तसंच निर्यातीवर प्रतिबंध आणण्याचा विचार केंद्र सरकार करणार असल्याची माहिती केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी काल प्रसारमाध्यमांना नवी दिल्लीत दिली. साखरेच्या किमती मर्यादित ठेवण्यासाठी सरकारने व्यापाऱ्यांकडे असलेल्या साठ्यावर मर्यादा आणली आहे असं त्यांनी सांगितलं. डाळीच्या किमती नियंत्रणात राहण्यासाठी राज्य सरकारांनी मूल्यवर्धित कर आणि बाजार शुल्कासारखे स्थानिक कर लावू नयेत आणि डाळीचा योग्य पुरवठा होण्याकरता साठेबाजांवर अतिशय कठोर कारवाई करण्याचे निर्देश राज्यांना दिले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. सांगली जिल्ह्यातल्या राजाराम बापू सहकारी बँकेला रिझर्व्ह बँकेने शेड्यूल बँकेचा दर्जा दिला आहे. देशातल्या 1545 नागरी बँकांपैकी 50 बँकांना शेड्यूल दर्जा मिळाला आहे. त्यामध्ये राज्यातल्या राजाराम बापू बँक पेठ, सांगली आणि अपना बँक मुंबई यांची निवड रिझर्व्ह बँकेने केली आहे. शेड्यूल बँकेचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे राजाराम बापू बँकेच्या व्यवहारात वाढ अपेक्षित आहे. राजाराम बापू बँकेच्या विटा शाखेचं उद्घाटन माजी मंत्री जयंत पाटील, आमदार अनिल बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकतंच झालं. मुंबई, शिरवळ आणि जयसिंगपूर इथे शाखा काढायला बँकेला परवानगी मिळाली आहे. ऐन मे महिन्यात सर्वत्र पाण्याची टंचाई जाणवत असताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या पाटबंधारे प्रकल्पांमध्ये पाण्याचा साठा उपलब्ध आहे. मात्र कालव्यांची कामं अपूर्ण असल्याने जिल्ह्यात पाणी टंचाई भासत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील 48 पाटबंधारे प्रकल्पांमध्ये 80 TMC पाणीसाठा असूनही योग्य नियोजन आणि कालव्यांची अपूर्ण कामं यामुळे जिल्ह्यात पाणी टंचाई जाणवत आहे. 1980 साली सुरू झालेल्या 300 किलो मेगावॅट विद्युत निर्मितीचा पिंपळवाडी पाटबंधारे प्रकल्प आजपर्यंत 3 वेळा वाढ देऊनही आतापर्यंत 75 कोटी रुपये खर्च होऊनही अपूर्णच आहे. हा प्रकल्प अद्यापही पूर्ण न झाल्यानं याची गंभीर दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी अपूर्ण असलेली कामं तत्काळ पूर्ण करण्याचे आदेश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. कालव्यांची कामं वेळीच पूर्ण झाली असती तर पाणी टंचाईची वेळच आली नसती अशी ग्रामस्थांची भावना आहे.
ती तक्रार दूर करण्यासाठी आम्ही लोकांच्या सहभागातून श्रमदानातून आम्ही हा आणि आमच्या गावचे व्यावसायिक यांच्या सहकार्याने आज आम्ही इथे JCB आणि इथे उपलब्ध करून ही गाळ उपसाचा काम करत असून आणि ह्याच्यामुळे गाळ उपसा झाल्यावर ह्याच्यातल्या पाण्याची खोली जास्त वाढल्यावर आपल्या ग्रामस्थांना चांगल्या प्रकारे पाण्याची व्यवस्था होईल ह्यासाठी आम्ही हे सगळं काम करत आहोत.
दुष्काळाचा सामना करण्यासाठी केवळ शासन आणि प्रशासनावर अवलंबून न राहता समाज घटकांनी, स्वयंसेवी संस्थांनी आपल्या परीनं खारीचा वाटा उचलल्यास दुष्काळाशी सामना करणं अधिक सोपं होईल.
अहमदनगर जिल्ह्यातला कर्जत तालुका दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. यामुळे इथला शेतकरी वर्ग हतबल आहे. मात्र अशा परिस्थितीतही कर्जत तालुक्यातल्या राक्षसवाडी इथल्या सुदर्शन कोपनर या कृषी पदवीधारक शेतकऱ्याने चमत्कार घडवलाय. गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्याने दुष्काळी परिस्थिती निर्माण होणार याची जाणीव सुदर्शन याला झाली. त्यांनी 2 कोटी लिटर क्षमता असलेलं शेततळं बांधून पाण्याचं योग्य पद्धतीने नियोजन केलं. सुदर्शन यांनी आपलं ज्ञान आणि अनुभवाच्या आधारे डाळिंबाचं पीक घेतलं. पाण्याचं योग्य पद्धतीने नियोजन, शेणखत, गोमूत्र, गूळ, बेसन पीठ यांचं मिश्रण वापरून त्यांनी सेंद्रिय पद्धतीने डाळिंबाचं पीक घेतलं.
हे माझे 1500 झाडं आहेत, त्यातून मला आता 27 ते 28 टन मालाची अपेक्षा आहे. 4 टन मी नाशिक मार्केटला ऑलरेडी यातला विकलेला आहे. मला 60 ते 70 रुपये पर केजीचा रेट मिळालेला आहे आणि राहिलेला पण डाळिंबाला 60 ते 70 रुपये किलोने दर मिळेल असं मला वाटत आहे.
पावसाळा सुरू झाला की ठिकठिकाणी पाणी तुंबण्याचे प्रकार दिसून येतात. यावेळी वेळीच उपाययोजना म्हणून पेण महापालिकेने पावसापूर्वी नालेसफाई कार्यक्रम हाती घेतला आहे.
पावसाळ्यात शहरात पाणी साचून राहू नये यासाठी पेण नगरपालिकेने नालेसफाईचा कार्यक्रम हाती घेतला आहे. शहरातल्या 5 पैकी 3 ड्रेनेजची नालेसफाई पूर्ण झाली आहे. या 80% नालेसफाईच्या कामातून सुमारे 22 ते 25 टन कचरा, गाळ, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पाण्याच्या बाटल्या असा तब्बल 300 टन घनकचरा शहराबाहेरच्या आंबेघर डम्पिंग ग्राउंडवर जमा केला आहे. येत्या 4 दिवसात उर्वरित काम पूर्ण होण्याचा अंदाज प्रशासनाने व्यक्त केला आहे. तसंच नागरिकांना आपत्कालीन सुविधा देण्याचाही नगर परिषदेचा प्रयत्न राहणार आहे.
जर पावसाचं जर प्रमाण जास्त झाल्यास काय पूर परिस्थिती निर्माण झाल्यास तर त्यासाठी आपण एक पूर नियंत्रण कक्ष पेण नगरपालिकेतर्फे आपण 24 तास सुरू केलेला आहे. हा कक्ष साधारण 1 जून ते 15 ऑक्टोबरपर्यंत कार्यरत राहील आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक विभाग प्रमुखाची नेमणूक केलेली आहे आणि त्याचबरोबर 4 ते 5 कर्मचारी 24 तास तिथे कार्यरत राहतील. आपत्कालीन पूरस्थिती निर्माण झाल्यास त्याबाबत नागरिकांना माहिती देण्यासाठी नगर परिषदेची हेल्पलाईन, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष मॅडम यांचा संपर्क नंबर, त्याचप्रमाणे अग्निशमन यंत्रणा ह्यांचा क्रमांक हा आपण सगळीकडे दवंडी आणि बाकीच्या फ्लॅश केलेला आहे.
नालेसफाईसोबतच प्रशासनाकडून प्लास्टिक पिशव्या हटाव मोहीम राबवली जाणार आहे.
आम्ही वारंवार नागरिकांना विनंती करतो, जाहीर दौंडी देतो, पण नागरिकांचा तेवढा रिस्पॉन्स भेटत नाही. त्याच्यामुळे जे नाले तुंबण्याचा प्रकार जास्त प्लॅस्टिकमुळे होतात. तरी आम्ही आता यावेळी दौंडी देऊन नागरिकांना आवाहन केले की बाबा प्लॅस्टिक पिशव्या, बॉटल्स गटारात टाकू नका, त्यामुळे नाले तुंबून पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
पेण नगरपालिकेप्रमाणेच इतर पालिकांनीही नालेसफाई केली तर परिसर स्वच्छ होईलच, शिवाय पावसाळ्यात पाणी तुंबण्याचा धोकाही कमी राहील. मान्सूनच्या आगमनाकडे सध्या सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबईत मुसळधार पावसामुळे होणारी पाण्याची कोंडी टाळण्याच्या दृष्टीने मुंबई महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी तयारी केली आहे. नालेसफाईची 66% कामं पूर्ण झाली असून भरती आणि मुसळधार पाऊस आल्यास तुंबलेल्या पाण्याचा 15 मिनिटात निचरा होईल या दृष्टीने प्रयत्न करण्यात येत आहेत. स्वच्छ करण्यात आलेल्या नाल्यांमध्ये पुन्हा कचरा टाकला जाऊ नये यासाठी येत्या 1 जूनपासून क्लीनअप मार्शलचा पहारा राहणार आहे. पावसाळ्यात रस्ते वाहतुकीवर होणारा परिणाम टाळण्यासाठी रस्त्यांची अपूर्ण कामं 31 मे पर्यंत पूर्ण करण्याचं महापालिकेचं उद्दिष्ट आहे. रस्त्यावर खड्डे आढळले तर संबंधित विभागाच्या मोबाईल ॲपवर फोटो पाठवण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. पावसाळ्यापूर्वी मध्य रेल्वेनेही बहुतांश कामं पूर्ण केली आहेत.
सखल भागात साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी रेल्वेने 23 ठिकाणी पंप लावण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच ॲक्सिलरी वॉर्निंग सिस्टीम बसवल्यामुळे रेल्वे वाहतूक ठप्प होणार नाही असा विश्वास मध्य रेल्वेच्या मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. नालेसफाई आणि रस्त्यांची गुणवत्ता राखण्याच्या दृष्टीने संबंधित यंत्रणांची देखरेख आवश्यक आहेच, मात्र स्वच्छ झालेल्या नाल्यात पुन्हा कचरा न टाकणं, परिसर स्वच्छ ठेवणं ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. मागच्या 2 वर्षात राज्यात जवळपास 4000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत, पण केंद्र सरकारला शेतकऱ्यांची ही स्थिती पाहायला वेळ नाही अशी टीका खासदार राजीव सातव यांनी केली आहे. अमरावती जिल्ह्यातल्या वलगाव इथे आयोजित करण्यात आलेल्या राजीव गांधी कृषी रत्न पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. कमी क्षेत्रात विविध पिकांचं विक्रमी उत्पादन घेणाऱ्या होतकरू शेतकऱ्यांना सातव यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मुस्लिम समाज या मातीतला असूनही संशयाचं वातावरण निर्माण झाल्यामुळे त्यांच्यावर परकेपणा लादला जातो. हे वास्तव आणि वेगळा दृष्टिकोन घेऊन मुस्लिम साहित्याने पुढे वाटचाल करायला हवी असं प्रतिपादन ज्येष्ठ नाटककार आणि मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष शराफत खान यांनी केलं. कोल्हापूरमध्ये मुस्लिम बोर्डिंगच्या वतीने मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. माजी राज्यपाल डॉ. DY Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते या 2 दिवसीय संमेलनाचं काल उद्घाटन झालं. यावेळी अध्यक्षीय भाषणात शराफत खान यांनी आपले विचार मांडले. काल्पनिक साहित्य मागे पडलं असून वास्तव साहित्य लिहिण्यावर सखोल प्रयत्न केला जात आहे. साहित्य चळवळीचं हे वेगळेपण समजून घेणारे समीक्षकही तयार व्हायला हवेत अशी आशा त्यांनी यावेळी व्यक्त केली. भाषेला धर्म नसतो, मुस्लिमांचीही मातृभाषा मराठीच असल्यामुळे भाषा संवर्धनासाठीचं त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे असे उद्गार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी यावेळी काढले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. सांगली जिल्ह्यातल्या धामणी गावात समाज मंदिराचं काल लोकार्पण करण्यात आलं. बौद्ध समाजाच्या जागेवर ग्रामपंचायतीच्या निधीतून ही समाज मंदिराची वास्तू उभारण्यात आली आहे. या समाज मंदिरात गौतम बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीचं औचित्य साधून हे लोकार्पण करण्यात आलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. समाजातल्या विविध स्तरातले लोक या कार्यक्रमात सहभागी झाले होते.
आजच्या आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त आज मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सभागृहात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव आणि केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर उपस्थित राहणार आहेत. जैवविविधतेमुळेच आपल्याला लाभलेलं निसर्गाचं वरदान हे खरं असलं तरी आधुनिक काळात जैवविविधतेवर अनेक मानवी अतिक्रमणं होताना दिसत आहेत.
पृथ्वीतलावर आज अस्तित्वात असलेल्या जैवविविधतेमागे 350 कोटी वर्षांचा इतिहास आहे.
हवामान बदलासारख्या समस्यांमुळेही जैवविविधतेचा समतोल सध्या बिघडताना दिसतो आहे.
भूप्रदेशाचा गुणधर्म आणि हवामानावर अवलंबून असल्यामुळे जैवविविधता पृथ्वीवर समप्रमाणात पसरलेली नाही.
आज जागतिक जैवविविधता दिन, तेव्हा पाहूया या संदर्भात घेतलेला हा आढावा.
उष्णकटिबंधीय विषुववृत्तीय प्रदेशांमध्ये ही विविधता अधिक तर ध्रुवीय भागांमध्ये कमी आढळते. म्हणजे जैवविविधतेसाठी हे नैसर्गिक घटक कारणीभूत असले तरी या विविधतेच्या अस्तित्वासाठी अनुकूल परिस्थिती असलेल्या ठिकाणीही माणसाच्या पर्यावरणावरील अतिक्रमणामुळे आज ही जैवविविधता धोक्यात येऊ पाहते. वाढतं औद्योगिकरण, जंगलांचा ऱ्हास, जमिनीची धूप, मोठ्या प्रमाणावर कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड यांसारख्या विषारी वायूंचं उत्सर्जन, प्राण्यांच्या शिकारी, पिकांवर होणारा कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणावर वापर हे ते पर्यावरणावरच्या मानवी अतिक्रमणाचे नमुने. मानवी आरोग्य, कृषी क्षेत्र, पर्यटन यासारख्या अनेक गोष्टींसाठी लाभदायक ठरणारी जैवविविधता टिकवणं आणि तिची पुढे जोपासना करणं हे आपल्याच हातात आहे हे माणूस आज विसरलाय. यासाठी कायदे अनेक आहेत, पण त्यापेक्षा माणसाला स्वतःच्या कर्तव्याचीच जाणीव आधी व्हायला हवी.
मुंबईच्या विजय क्लबच्या वतीने दादर इथल्या शिवाजी पार्कमध्ये ऑल इंडिया खो खो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 17 मे पासून सुरू झालेल्या या स्पर्धेत देशभरातून 16 पुरुष संघ तर 12 महिला संघांनी सहभाग नोंदवला. काल या स्पर्धेचा अंतिम सामना पार पडला. या स्पर्धेत नवी मुंबईच्या राफ नाईक या महिला संघाने विजेतेपदाचा मान पटकावला. यावेळी मोठ्या संख्येने खो खो प्रेमींनी हजेरी लावली. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या मुंबई मुख्यालयात आज झालेल्या विशेष बैठकीत अनुराग ठाकूर यांची बीसीसीआयच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. बीसीसीआयच्या अध्यक्षपदी निवड होणारे ठाकूर हे सर्वात तरुण अध्यक्ष आहेत. बैठकीत अजय शिर्के यांची सचिवपदी निवड करण्यात आली. मंडळाचे वरिष्ठ उपाध्यक्ष CK Khanna यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. शशांक मनोहर यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्यामुळे बीसीसीआयचं अध्यक्षपद रिक्त झालं होतं. अध्यक्षपदासाठी अनुराग ठाकूर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे त्यांची निवड निश्चित मानली जात होती.
हवामान. रोनू चक्रीवादळापासून ओदिसाला बसणारा फटका टळला असला तरी या चक्रीवादळाने बांगलादेशात थैमान घातलं आहे. या वादळाच्या तडाख्यामुळे तिथे 24 जण दगावले असून तब्बल 5 लाख नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. 88 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणाऱ्या या चक्रीवादळात 40,000 घरं उद्ध्वस्त झाली आहेत. या वादळाच्या प्रभावामुळे ईशान्य भारतात काही भागात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. उत्तर भारतासह बहुतांश राज्यांना वाढत्या तापमानाचा फटका बसत आहे. मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशात उष्णतेची लाट आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने राजस्थान, मध्य प्रदेशचा काही भाग तसंच राज्यात विदर्भात रेड अलर्ट जारी केला आहे. राज्यात कोकण आणि मराठवाड्याचा काही भाग कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. सर्वात जास्त तापमान नागपूर इथे 45.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुष्काळ आणि पाणी टंचाई निवारणासाठी कायमस्वरूपी उपाययोजनांवर पंतप्रधानांचा भर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या इराण दौऱ्यावर. अमेरिकेने पाकिस्तानमध्ये केलेल्या कारवाईत तालिबानचा मुल्ला मंसूर ठार झाल्याची शक्यता. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी अनुराग ठाकूर यांची बिनविरोध निवड, तर सचिवपदी अजय शिर्के. आणि रोनू चक्रीवादळाचं बांगलादेशामध्ये थैमान, 24 जण मृत्युमुखी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर.